घाटंजीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार जितेंद्र मोघे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची सभा घेण्यात आली. नानाभाऊ पटोले यांचं घाटंजी शहरात हेलिकॉप्टरने आगमन झालं. गिलानी कॉलेजच्या पटांगणावर हेलिकॉप्टर उतरविण्यात आलं. हेलिपॅडवर नानाभाऊ पटोले यांचं स्वागत करण्यात आलं. हेलिपॅडवरून नानाभाऊ पटोले हे थेट सभास्थळी दाखल झाले. माजी मंत्री ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे यांनी पटोले यांचं सभास्थळी स्वागत केलं. सभेला संबोधित करताना पटोले यांनी भाजपावर जोरदार टीका केली. दोन हजार चौदामध्ये यवतमाळ जिल्ह्यात मोदी यांनी शेतीमालाला दीडपट भाव देऊ असं म्हटलं होतं, त्याचं काय झालं असा सवाल करून दीडपट भाव तर दिला नाही, मात्र शेतकऱ्यांना तीनपट करून टाकलं अशी घणाघाती टीका पटोले यांनी यावेळी केली.
दोन हजार चौदा मध्ये यांनी काय काय सांगितलं, याच यवतमाळच्या भूमीमध्ये येऊन सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला दीडपट भाव देऊ. दीडपट नाही, तीनपट करून टाकलं आपलं. कुठे गेला सोयाबीनचा भाव, कुठे गेला कापसाचा भाव? का बोलत नाही हे लोक? जसा आमचा कापूस निघाला तर कापसाच्या गाठी आयात करायला सुरुवात केली. मी चार दिवसाच्या पहिले पत्र लिहिलं मोदींना की आयात थांबवा, माझ्या शेतकऱ्याला, कापसाच्या शेतकऱ्याला कमीत कमी बारा हजार रुपये तरी भाव क्विंटलला मिळालाच पाहिजे, ही भूमिका आम्ही ठेवलेली आहे. साठ हजार रुपये पर एकराला खर्च येतो ओलितामध्ये आणि कोरडवाहूमध्ये पस्तीस ते चाळीस हजार रुपये कापसाला खर्च येतो. ओलितामध्ये जास्तीत जास्त झाला तर आठ क्विंटल आणि कोरडवाहूमध्ये झाला तर झाला तर चार क्विंटल. आता कापसाचा भाव किती आहे? मी खर्च सांगितला, आता भाव किती आहे? अरे अजून तर काय केंद्र सुरू नाही झाले. केंद्र सुरू करायला माझ्या माईला पण तिथं जावं लागणार आहे, माझ्या बहिणीला पण जावं लागणार आहे फिजिकल. मी शेती केली म्हणून का मी चोरा डाकू? मी माझं रक्त त्या काळ्या मातीमध्ये सांडवलं म्हणून मी काय दोषी झालो?
मेहनतीनं पिकवलेलं आहे, घरचं सगळं गहाण ठेवून त्या शेतात उभं केलेलं आहे. आणि मलाच माझ्या बहिणीला, माझ्या घरच्या लोकांना तिथं तुम्ही लाईनमध्ये उभं राहा, सरसकट खरेदी का करत नाही, हा सवाल मी तुमच्या वतीनं मोदींना विचारतो. म्हणजे आम्हीच पिकवायचं, आम्हीच चोर, आम्हीच डाकू आणि हे इमानदार अदानी, हा सवाल विचारला पाहिजे. तुम्ही जेव्हा लाईनमध्ये लागून मतदान कराल ना, त्यावेळेस ह्या सगळ्या जखमावरच आठवण केली पाहिजे. त्यांना पैसे वाटले, दारू वाटले, त्याच्या त्याच्या भानगडीत जाऊ नका. एका दिवसाच्या मजेने नाही, हे पाच वर्षाची सजा आहे. तुम्हाला सजा भोगायची की सुखात यायचं हे ठरवायचं काम तुम्हाला लोकांना करायचं. मग आपल्याला लढायला काही संधी नाहीये. आता मोर्चा पण काढता येत नाही. या फडणवीसच्या सरकारमध्ये कायदा केला, कायदा असा केला की तुम्ही मोर्चे काढले की त्याने गुन्हे दाखल करा. मी महाराष्ट्रभर फिरतो, मला वाटलं की आता निवडणूक आहे, मी पण उमेदवार आहे, मी अजून जायला तर मतदारसंघात गेलोच नाही, मी महाराष्ट्रात फिरत आहो. तर म्हणून फॉर्म भरायला लिहायला लागते किती गुन्हे आहे काय. तर मी डीजीलाच पत्र लिहिलं, मी आपल्या जिल्ह्याच्या एस पीला लिहिण्यापेक्षा डीजीला लिहिलं आणि माझ्यावर किती गुन्हे आहेत याचं मला माहिती पाहिजे. राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यावर माझ्यावर गुन्हे दाखल करून ठेवले. नुसता त्या जिल्ह्यात गेलो आणि सरकारच्या विरोधात बोललो तर माझ्यावर गुन्हे दाखल केले. आता करू, आता आमचं आपलं सरकार येणारच आहे, त्यावेळेस हिशोब घेऊ आपण सगळा. असा कायदा नाही आहे, ही लोकशाही आहे. मला माझी भूमिका जनतेसाठी मांडायला कोणी थांबवू शकत नाही. पण मोदी आणि फडणवीसच्या सरकारनं इथं आपल्याला मोर्चा काढायला किंवा त्यांच्या विरोधात बोलायला मनाई करून ठेवलेली आहे. गुन्हे दाखल करायचं आणि हजीर हो, कोर्टामध्ये हजीर हो.